व्हिडिओतील ठिकाण आहे बारामती भिगवण रोडवरील मदनवाडी घाट. आज हा घाट प्रवासाचा मार्ग न राहता अपघातांची मालिका बनत चालला आहे. यावर्षी ऊस हंगाम सुरू झाल्यापासून या रस्त्यावर जवळपास 6 जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. विशेष म्हणजे मदनवाडी घाटात एकामागे एक 2 ते 3 ट्रॅक्टर चढाओढीने चालताना वारंवार दिसत आहेत. हे ट्रॅक्टर ना पाठीमागून येणाऱ्या वाहनांना वाट देतात ना सुरक्षित अंतर ठेवतात. उलट ओव्हरटेकची स्पर्धा करताना समोरून येणाऱ्या वाहनांना याचा कोणताही अंदाजच येत नाही. याच कारणामुळे विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनांचा अचानक समोर ट्रॅक्टर आल्याने ब्रेक, धडक आणि अपघात. अशा पद्धतीने या घाटात अनेक वेळा भीषण अपघात झाले आहेत आणि त्यात निष्पाप जीव गेले आहेत. ही धक्कादायक परिस्थिती एका जागृत प्रवाशाने कॅमेऱ्यात कैद केली असून या चित्रणात मदनवाडी घाटात सुरू असलेली ही जीवघेणी बेदरकारपणाची वस्तुस्थिती समोर आली आहे. आता तरी वाहतूक प्रशासन जागं होणार का? या रोडवरील ट्रॅक्टर वाहन चालकांवर कडक कारवाई कधी होणार?